सांगितलं होतं की यांना लेखी देऊन आपण हे करणार आहोत, पण आता सध्या तुम्ही म्हणताय की SP साहेबांचा फोन वगैरे काहीतरी झाला. काय म्हणणं आहे आता, कशा पद्धतीने हे करताय?
आमचं अधीक्षक सरांशी बोलणं झालेलं आहे आणि ते जिल्ह्याचे आमचे HOD आहेत राज्य उत्पादन शुल्कचे, तर ते म्हणले की ते स्वतः लेखी देणार आहे त्याविषयी, त्यांना जे काही अपेक्षित आहे इथून पुढं कारवाई होतील. आणि पाठीमागं पण राज्य उत्पादन शुल्कच्या कारवाया झालेल्या आहेत आणि सगळ्याची स्ट्रिक्ट कारवाई आहे MPDAची, ती पण डिपार्टमेंट तेही डिपार्टमेंट करणार आहे भविष्यात.
पर इथल्या महिला म्हणतात की उठणार नाहीत, याच्यावर काय तोडगा काढता?
मी सगळ्या महिला भगिनींशी बोललेले आहे आणि कायद्याच्या कक्षेत जे होईल ते सगळं प्रशासन करणार आहे.
चल, इकडे ह्यांच्याकडे. खरं तर आता लेखी आश्वासन द्यायचं ठरलं गेलं होतं, पण माझ्या मते वरिष्ठांशी काहीतरी आता कर्मचाऱ्यांनी बोलणं झालंय. तुमचंही कोणाशी बोलणं झालंय आणि कशा पद्धतीने हे करणार?
माझं SP साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी उद्याचा दिवस थांबा, परवाला येऊन आमच्याकडून लेखी घेऊन जावा किंवा मी लेखी पाठवतो म्हणून सांगितलेलं आहे.
काय नाव?
दारूबंदी अधिकारी.
दारू.
जर असंच उडवाउडवीची उत्तरं दिलेत तुम्ही एक ग्रामपंचायतचे सरपंच या नात्याने, तर ही महिला उपसरपंच, हे महिला जर असाच आक्रोश पुन्हा नंतर केले तर याला जबाबदार कोण असेल?
त्याच्यात जबाबदार मीच आहे. मी स्वतः त्यांच्यासोबत कंटिन्यू आहे, मी काही त्याच्यापासून बाजूला नाही.
माहीत आहे, माहीत आहे.
नाही, आमच्या अपेक्षेचा भंगच करताय. जरी नवीन जरी असल्या तरी मॅडमनं दोन शब्द लिखी द्यायला काय होतंय? म्हणजे आमच्या अपेक्षेचा भंगच आहे ना. आम्ही रात्री 2 वाजल्यापासून हैराण होतोय, म्हणजे 3 वर्षापासून हेच चाललंय.
बरोबर आहे ताई, आपण 3 वर्षापासून मेहनत घेत आहे, 3 वर्षापासून यांच्या पाठीशी उभं राहिले. आता हे म्हणतायत की फक्त उद्याचा दिवस, जर समजा उद्याचा दिवस थांबून जर परवा प्रशासनाकडून काहीच कारवाई नाही झाली तर मायाताई आणि ह्या महिलांचा काय रोल असणार आहे?
आम्ही इथं बसणार आहे.
आम्हाला भेटते तर आम्ही इथंच बसणार.
आमचा खरं तर आजचा आता एक उपसरपंचाचा आणि मॅडमचा मान ठेवून आम्ही उद्याची 15 ऑगस्ट होऊ देणार आहे.
म्हणजे ध्वजारोहण आहे म्हणून त्याचाही मान ठेवताय?
मान ठेवतोय आम्ही. संविधानाला मानणारी माणसं आहेत, स्वातंत्र्य दिन आहे, सर्वांना स्वातंत्र्य आम्ही देणार आहे. पण परवा दिवशी आम्ही नाही जाणार कुठं. आम्ही तुम्हाला खरं सांगतो, आम्ही कंटाळलोय जाऊन जाऊन. साहेब इथं आले ठीक आहे, नाहीतर आम्ही आणखी हा स्टँड घेऊन इथंच आम्ही बसणार आहे आणि जो दारू विकणार आहे त्याला खरंच आम्ही इथं आणून जाळणार आहे. बघा तुम्ही, मी एकटी काही राहिलं नाही, मी जेलमध्ये जायला तयार आहे, मी मरायला तयार आहे, सगळ्या गोष्टीला तयार आहे. परवा दिवशी आणि सगळ्याला जबाबदार मग हे सगळं प्रशासन राहील.
Chakur.